सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना नागरिकांना ती लेट्स अप मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा जो की आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल आणि राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा